आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.
बाहेरून येणाऱ्या भाजी विक्रेत्यांविरुद्ध अलिबाग येथील भाजी विक्रेते एकवटले. गेल्या अनेक वर्षांपासून अलिबाग येथे चालू असलेल्या भाजी मार्केटमध्ये फळे आणि भाजी विक्रेत्यांवर व्यवसाय कसा करायचा याचे मोठे संकट आलेले आहे. काही दिवसांपासून अलिबाग हद्दीत तालुक्याच्या बाहेरील भाजी आणि फळे विक्रेते अलिबागमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये विक्रीस बसण्यास येत आहेत. त्यामुळे अलिबागमध्ये असलेले भाजी आणि फळे विक्रेत्यांकडे कोणीही स्थानिक लोक भाजी आणि फळे घेण्यास येत नसल्यामुळे येथील भाजी आणि फळे विक्रेत्यांच्या व्यवसायावर मोठे संकट उभे राहिले आहे. अलिबाग भाजी मार्केट संघटनेचे अध्यक्ष संदीप कमाने यांच्यासह सर्व भाजी आणि फळे विक्रेते या सर्वांनी एकत्र येऊन बाहेरून येणाऱ्या भाजी विक्रेत्यांना विरोध केला आहे. अलिबागमधील सर्व भाजी आणि फळे विक्रेत्यांनी बाहेरून विक्रीस येणाऱ्या विक्रेत्यांसमोर जाऊन त्यांना येथे विक्री करण्यास सक्त मनाई केली आहे. तसेच बाहेरील विक्रेत्यांना येथे भाजी विकून देणार नाही असा इशारा देण्यात आला आहे.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.